cancer, kark rashi. हा महिना सगळ्यात बेस्ट कोणत्या राशीसाठी असणार आहे असा जर कोणी मला प्रश्न विचारला ना, तर त्याचं उत्तर अर्थातच kark rashi हेच असणार आहे. गुरु उच्च होऊन kark राशीत प्रवेश करतोय आणि हा गुरु एवढ्या ऑपॉर्च्युनिटी घेऊन येणार आहे, एवढ्या ब्लेसिंग्स घेऊन येणार आहे की तुम्ही घेऊन घेऊन थकणार आहात. अशी अवस्था kark राशीच्या लोकांसाठी होणार आहे. तर तुम्ही तयार राहा, प्रिपेअर्ड राहा या गोष्टींसाठी. आजपर्यंत तुम्ही जी काय मेहनत केली आहे, जे काही कष्ट घेतलेत ना, त्याचं चीज होण्याची वेळ आत्ता आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा गुरु आता सध्याला अतिचारी आहे. अतिचारी म्हणजे काय, तर तो आपला त्याचा जो नॉर्मल स्पीड असतो ना, त्याच्या डबल स्पीडनी तो सध्या चालतोय. म्हणजेच तुम्हाला जे फळ त्यांनी सहा महिन्यात देणं आवश्यक आहे ते तो, तो तुम्हाला दोन महिन्यातच देऊन जाणार आहे. तर तुम्ही तयार राहा त्या गोष्टी ग्रॅब करण्यासाठी. अनेक ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळणार आहेत, अनेक रस्ते मोकळे होणार आहेत. तुमचे जे काही ब्लॉकेजेस आतापर्यंत तुमच्या लाईफमध्ये येत होते ते सगळे दूर होणार आहेत या महिन्यात. तुम्ही जर कला क्षेत्रात असाल, कलाकार असाल तर तुमच्यासाठी हा महिना उत्तम असणार आहे. तुम्हाला एखादा मोठा मान सन्मानही प्राप्त होऊ शकतो. जर तुम्ही लग्नाचं प्लॅनिंग करत असाल, तुमचं लग्न एवढ्या वर्षात जमलं नसेल तर या महिन्यात तुमचं लग्न ठरण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तुम्ही जर लव्ह मॅरेज करणार असाल तर त्याच्यासाठीही उत्तम आहे. तुम्ही मुलाचं वगैरे प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही ते या महिन्यात नक्की करू शकता. बरं, गुरु अर्थातच स्वतःच्याच राशीत येत असल्यामुळे तुम्ही गुरुमंत्रासाठी किंवा गुरुची दीक्षा घेण्यासाठी जर असा विचार केला असेल तर या महिन्यात तुम्ही तो घेऊ शकता. हा महिना अत्यंत उत्तम आहे. kark राशीची लोक ना नॉर्मली खूप इमोशनल असतात. ते प्रत्येक गोष्टीचा ना इमोशनल साईडनेच विचार करतात. तर आता ही जी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळणार आहे ना, ह्याच्यात कुठल्याही इमोशन्समध्ये आणू नका. ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज मिळतील, जे काही तुम्हाला मान सन्मान मिळेल तो आनंदाने हसत हसत घ्या. त्याच्यामध्ये मग विचार करत बसू नका की हे मला कसं मिळालं, मग मी काय केलं होतं. नाही, तुम्ही जर काही केलं नसेल आणि तरी तुम्हाला जर मिळत असेल तर ते तुम्ही आनंदाने स्वीकारा. हे गुरुची देणगी आहे तुमच्यासाठी. थोडक्यात kark राशीसाठी हा महिना समराईज करायचा म्हटलं ना तर फायनान्शियली उत्तम आहे, तुमच्या रिलेशनशिपसाठी उत्तम आहे, विवाह योग आहे, तुम्ही जर मुलाचं प्लॅनिंग करत असाल तर त्याचा योग आहे, तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे, अहो सगळंच मिळणार आहे या महिन्यात. निगेटिव्ह पॉईंट काहीच नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे की हा जो गुरु तुमच्या राशीत येतोय ना, हा तुमचं पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन घडवणार आहे. म्हणजे हे वर्ष संपून जेव्हा नवीन वर्ष सुरू होईल ना, तेव्हा तुम्ही बघाल की जे तुम्ही आत्ता आहात किंवा यापूर्वी तुम्ही जसे होतात तसे ह्याच्या पुढे राहणार नाहीयेत. एक मोठा बदल तुमच्यात घडणार आहे. हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी चांगला असणार आहे. आता दिवाळी पण येते, मस्त आपल्या फॅमिली बरोबर एन्जॉय करा आणि छान एन्जॉय करत लाईफ जगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.